बोला भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. भवानी जय श्रीराम. कोल्हापूर महापालिकेमध्ये एक अभूतपूर्व यश महायुतीला मिळालेलं आहे आणि त्यामुळं सर्व नूतन नगरसेवकांचा सन्मान महायुतीच्या वतीनं आयोजित केलेला आहे. आजच्या या सत्कार समारंभासाठी व्यासपीठावर उपस्थित राज्याचे आरोग्यमंत्री आदरणीय हसनजी मुश्रीफ साहेब, पालकमंत्री माननीय आबिटकर साहेब, राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष आमदार राजेशजी क्षीरसागर, सन्माननीय आमदार अमल महाडिक, माजी खासदार मंडलिक साहेब, प्राध्यापक जयंत पाटील सर, तिन्ही पक्षाचे सर्व आदिल फरास, महेश जाधव, विजय जाधव, सुजित चव्हाण, व्यासपीठावरील सर्व सन्मान्य निवडून आलेले सर्व नगरसेवक, उपस्थित पत्रकार, छायाचित्रकार बंधूंनो, मी सर्वप्रथम कोल्हापूर शहरातील तमाम नागरिकांनी महायुतीच्या वतीनं आम्ही जे त्यांना साकडं घातलं होतं, जी साथ घातली होती, या निवडणुकीमध्ये कोल्हापूरचं एक विजन डॉक्युमेंट त्यांच्यासमोर ठेवलेलं होतं आणि कोल्हापूरचा सर्वांगीण विकास करू अशी ग्वाही आम्ही दिलेली होती. ते आमचं म्हणणं ऐकून कोल्हापूरच्या तमाम नागरिकांनी भरभरून महायुतीला यश दिलं, त्याबद्दल कोल्हापूरच्या नागरिकांचं मनपूर्वक मनपूर्वक आभार व्यक्त करतो. सर्व नूतन नगरसेवक ज्यांनी गेले 10 वर्षे या निवडणुकीची वाट पाहिलेली होती, जे 10 वर्ष आपापल्या प्रभागामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून लोकांच्या समोर जात होते, सामाजिक कार्याच्या माध्यमातून, पक्षाच्या माध्यमातून, विकास कामाच्या माध्यमातून ज्यांनी 10 वर्ष कष्ट केले, अशा सर्व मजबूत उमेदवारांना आम्ही उमेदवारी देण्याचा प्रयत्न केला आणि त्यामध्ये महायुतीचे 45 नगरसेवक निवडून आले, त्यांचं मनपूर्वक मनपूर्वक अभिनंदन करतो. या निवडणुकीमध्ये ज्यांनी आपल्याला मोलाचं सहकार्य आणि मार्गदर्शन केलं, सन्माननीय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा, कोल्हापूरचे सुपुत्र आणि उच्चतंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांचंही मनपूर्वक मनपूर्वक आभार व्यक्त करतो. बंधू भगिनींनो, फार वेळ बोलण्याची आवश्यकता नाही आहे. गेले 15 दिवस आपण लोकांच्या समोर जाऊन महायुतीचा वचननामा त्यांच्यासमोर मांडण्याचं काम केलेलं आहे. मी सर्व सन्मान्य नूतन नगरसेवकांना विनंती करणार आहे की आपण आज घरी गेल्यानंतर महापालिकेच्या निवडणुकीनिमित्त आपण जो वचननामा लोकांच्या समोर ठेवला होता तो आपण सगळ्यांनी वाचायचा आहे आणि वाचून घेतल्यानंतर आपली दिशा पुढच्या 5 वर्षाची काय असली पाहिजे या उद्दिष्टानं आपण काम केलं पाहिजे. खरं पाहता राज्यात आपलं सरकार आहे, केंद्रात आपलं सरकार आहे, जिल्ह्यातील 10च्या 10 आमदार विधानसभेचे महायुतीचे आहेत, त्यामुळं मजबूत सरकार आपलं आपल्या पाठीशी आहे. आपल्या ज्या ज्या काही विकासाच्या कल्पना असतील त्यात सत्यात आणण्याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. आपण सगळ्यांनी आज गेल्यानंतर पुढच्या आठवड्यामध्ये आपल्या प्रभागाचे फोटो आणि व्हिडिओ शूटिंग करून घ्या, कारण 5 वर्षामध्ये तुमच्या प्रभागाचा चेहरा मोहरा बदलण्याची जबाबदारी तुमच्यावर आहे. ते कायापलट तुम्ही करणार आहात. वेगवेगळ्या माध्यमातून जो शब्द तुम्ही दिलेला असणार आहे आज प्रचार करत असताना, तो शब्द पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही सगळ्याचं संकलन, फोटो, व्हिडिओग्राफी, एक एक कॉलनीचा, एक एक गल्लीचा, त्या रस्त्याचा, ज्या अपेक्षा लोकांच्या आहेत त्या सगळ्यांचा आपण फोटो आणि व्हिडिओ शूटिंग करून घ्यावं ही मी विनंती आपल्याला करणार आहे. कोल्हापूरच्या विकासाच्या कल्पना ज्या महायुतीच्या सर्व मंडळींनी आपल्यासमोर मांडल्या त्यामध्ये नव्यानं आम्ही आता KDAC Kolhapur development action committee एक प्लॅन बनवण्याचा निर्णय आम्ही सर्व मंडळींनी, सर्व खासदार, आमदार, मंत्री महोदयांनी आम्ही केलेला आहे, ज्याच्यामध्ये नगरसेवकांच्या समवेत शहरातील काही प्रमुख संघटना आहेत, ज्याच्यामध्ये क्रीडा असेल, वेगवेगळ्या औद्योगिक असोसिएशन्स आहेत, काही NGOs आहेत, यांच्यासुद्धा कमिट्या करून आपण एक थिंक टँक बनवणार आहोत आणि त्या माध्यमातून जे वचन आपण दिलेलं आहे त्याची पूर्तता होते की नाही ते पाहण्यासाठी एक नोडल एजन्सी, त्यासाठी लागणारी निधीचं व्यवस्थापन, त्यामध्ये CSRचा सुद्धा सहभाग असला पाहिजे. या दृष्टिकोनातून प्रयत्न नीती आयोग आणि मित्रा या बाबतीत राजेशजी बोलतील, परंतु त्याच्या धर्तीवर सुद्धा ज्या पद्धतीनं नोडल एजन्सी काम करते त्या पद्धतीनं कोल्हापूरमध्ये काम करेल. एक रोडमॅप 2030चा, आज 2026 आहे, 2030चा एक रोडमॅप घेऊन आपण त्यामध्ये भविष्यामध्ये सगळ्यांनी काम करायचं आहे. जी कमिटी स्थापन केली जाईल त्यांच्यासाठी कार्यालय असणं, त्याचा वेळोवेळी आढावा घेणं, पिरियडिकली मीटिंग त्यामध्ये घेतली गेली पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी काम करायचं आहे. आपल्याला आपल्या यशामध्ये निवडून आल्यानंतर आपण कुठेही हुरळून जाऊ नये किंवा त्याचा उन्माद होऊ नये ही विनंती मी आपल्याला करणार आहे. कारण आपल्या यशामध्ये तिन्ही पक्षाच्या नेत्यांचे, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचे सगळ्यांचं योगदान आहे. मी बघतोय, कालपासून ऐकतोय की निवडून आलेले सुद्धा तक्रार करायला लागलेत की यांनी मदत केली नाही, त्यांनी मदत केली नाही. हे बिलकुल आपण आता भविष्यामध्ये केलं नाही पाहिजे, कारण तिन्ही पक्षाचे लोक आपल्यासाठी राबलेले आहेत. पराभूत झालेल्या लोकांनी सुद्धा वेगवेगळ्या लोकांच्यावर खापर फोडण्याचं काम सुरू केलेलं आहे, त्याची सुद्धा आता आवश्यकता नाही आहे. आपण सगळ्यांनी याचं मंथन करूया, विचार मंथन करू. पराभव बऱ्याच ठिकाणी तगडे उमेदवार पराभूत झालेले आहेत, त्याचं विचारमंथन निश्चित आपण करू. परंतु या आपल्या पदाचा फायदा आपल्या प्रभागाला जसा होईल तसा राजकीय फायदा सुद्धा आपण घेतला पाहिजे. भारतीय जनता पार्टीचे तिन्ही किंवा शिवसेना आणि राष्ट्रवादी तिन्ही नगरसेवकांनी आपला आपला पक्ष मजबूत करण्याच्या दृष्टिकोनातून पुढच्या पंचवार्षिक निवडणुकीपूर्वी आपली सगळी त्या भागातली यंत्रणा आपण निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून आपण काम करावं. प्रशासकीयमध्ये पारदर्शकता असणं गरजेचं आहे, ते आपण पाळावं. अनेक शाश्वत विकास कसा होईल या दृष्टिकोनातून आपण काम करायचं आहे. या सगळ्याचं मॉनिटरिंग करण्यासाठी एक वॉर रूमसुद्धा महायुतीच्या वतीनं केली जाणार आहे, ज्याला विकास वॉर रूम असं म्हणलं जाणार आहे. जिथं जिथं तुम्ही कमी पडत असाल, जिथं काम करत असाल त्या ठिकाणी सूचनासुद्धा वॉर रूमच्या माध्यमातून आपल्याला दिल्या जाणार आहेत. विभागवार तज्ज्ञ गट, वेगवेगळे विषय आहेत शहराच्या विकासाचे, हद्दवाढ असेल, रिंग रोड असेल, फ्लायओव्हर्स असतील, आता नव्यानं क्षीरसागर साहेबांनी कन्व्हेन्शन सेंटर आणलेला आहे किंवा आणखी नवीन प्रकल्प येणार आहेत, याच्यावरती विभागवार तज्ज्ञ गट आयोजित केले जाणार आहेत. त्यामध्ये पायाभूत सुविधा, आरोग्य, शिक्षण, पर्यटन, वारसा, IT, startup आणि प्रशासकीय धोरण हे या सगळ्यावर मॉनिटरिंग करेल. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं नगरसेवक प्रशिक्षण. कालच आम्ही सगळे मुश्रीफ साहेब, आबिटकर साहेब, क्षीरसागर साहेब आम्ही बोलत असताना सगळ्यांचं मत पडलं की नगरसेवक बहुतांश नवीन निवडून आलेले आहेत, त्यामुळे त्यांना एक कार्यशाळा आयोजित करून की आपण भविष्यामध्ये महापालिकेमध्ये आपली भूमिका कशी मांडली पाहिजे, महापालिकेमध्ये विकास कामं कशी केली पाहिजेत, मॅनर्स, एटिकेट्स, वेळ पाळणं सगळ्यात महत्त्वाचं. वेळ आज बघतोय मी 10चं टाईम होतं, काही नगरसेवक आता 12 वाजता आले आणि आज वस्तुस्थिती ठीक आहे कारण आज लोक भेटायला आले असतील, परंतु भविष्यातल्या ज्या ज्या महायुतीच्या बैठका असतील, पक्षाच्या बैठका असतील, आपण सगळ्यांनी वेळ पाळणं बंधनकारक आहे, ते आपण करावं. कारण सगळे नेते मंडळी आज मुश्रीफ साहेब तर मुलाखती चालू आहे त्यातून ते इथं आलेले आहेत, आबिटकर साहेब गारगोटीहून आलेले आहेत, म्हणजे सगळेजण वेळ पाळतात तर आपणही वेळ पाळावी ही विनंती करतो. अनेक शाश्वत विकास कोल्हापूर शहराचा व्हावा या दृष्टिकोनातून जो शब्द आपण दिलेला आहे त्या दृष्टिकोनातून आपण भविष्यात काम करावं. निवडून जरी आला असला तरी आपल्या पाठीशी कष्ट करणारे जे जे लोक होते त्या सगळ्यांना आपण काही ना काही निमित्तानं भेटावं, बोलावं, चहा पाणी करावं. असं होता कामा नये की आम्हाला काम केलं आणि आम्ही पुन्हा आम्हाला विचारलंच नाही, असं होता कामा नये. सर्व पदाधिकारी कार्यकर्ते एकाने उलटं जरी काम केलं असेल तरीसुद्धा आपण त्यांना आपल्यासोबत घ्यावं अशा पद्धतीची विनंती करतो. पुन्हा एकदा सर्व सन्मान्य नगरसेवकांचं अभिनंदन करतो, त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.